जय भीम. मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण NANDED. आज सामाजिक न्याय विभागाच्या वतीने माननीय मंत्री महोदय सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमच्या विभागाचे सचिव सन्माननीय हर्षदीप कांबळे साहेब, तसेच आमच्या विभागाचे आयुक्त सन्माननीय ओमप्रकाश बकोरिया साहेब आणि तसेच आमच्या प्रादेशिकचे उपायुक्त सन्माननीय देवसटवार साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने सामाजिक सप्ताहाचा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. हा सामाजिक सप्ताहाचा कार्यक्रम आठ एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान होणार आहे. आज नुकतंच आपण आठ एप्रिल रोजी सन्माननीय जात पडताळणीचे मुकादम मॅडम अध्यक्ष यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. तर या अनुषंगाने सामाजिक सप्ताहामध्ये आपण आपल्या समाज कल्याणच्या अंतर्गत येणारे शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळा, विविध वसाहती, विविध वस्ती या ठिकाणी आपण ताड्यापाड्यावर जाऊन हा कार्यक्रम आपण करणार आहोत. तसेच या कार्यक्रमाच्या अनुषंगाने व्यसनमुक्तीचे कार्यक्रम असतील, आमच्या योजनेचे ज्या योजना असतील त्या योजना तळागाळापर्यंत कशा पोहोचल्या जातील या अनुषंगाने आमच्या विभागाचे सर्व कर्मचारी तसेच आमच्या प्रकल्पांतर्गत जे प्रकल्प अधिकारी आहेत पोहरे मॅडम त्यांच्या अंतर्गत जे समतादूत आहेत त्या समतादूतांमार्फत आपण पथनाट्याचे कार्यक्रम विविध ठिकाणी आपण करणार आहोत. तसेच जनजागृती करून आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या विविध योजना जनतेपर्यंत कशा पोहोचल्या जातील त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आठ एप्रिल ते चौदा एप्रिल पर्यंत हा भरगच्च कार्यक्रम आपण घेणार आहोत. खूप मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. तसेच आपण सामाजिक न्याय पर्वाचेही आयोजन अकरा एप्रिल ते एक मे पर्यंत करणार आहोत. या अनुषंगाने ज्या काही योजनेतील लाभार्थी असतील, आमच्या विद्यार्थी असतील, आमचे स्वाधारचे विद्यार्थी असतील किंवा विविध ठिकाणचे जे आमचे लाभार्थी असतील त्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत आमच्या योजना कशा पोहोचल्या जातील हाच उद्देश या सामाजिक समता सप्ताहाचा आहे. माननीय मंत्री महोदय या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचेही म्हणजे मार्गदर्शन आम्हाला मिळणार आहे. तर आपण सर्व पत्रकारांना मी या अनुषंगाने आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत आपल्या योजना कशा पोहोचतील या अनुषंगाने आपण आपल्या स्तरावरून संबंधितांपर्यंत माहिती द्यावी व आमच्या योजनेची प्रचार प्रसिद्धी करावी म्हणून मी सर्वांना विनंती करतो आणि सर्व जनतेला, NANDED जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आमच्या जयंतीमध्ये आपण सहभागी व्हावात आणि आमची जयंती द्विगुणित करावीत आणि महामानव जे आपल्यासाठी अहोरात्र म्हणजे मेहनत घेतलेले आहेत, रात्रंदिवस मेहनत घेऊन आपल्याला आपलं जीवन सुखी केलेले आहेत. या महामानवाची जयंती साजरी करणे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आमच्या जयंतीमध्ये सामील होऊन आमची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी प्रयत्न करावेत. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.